शेतकरी बांधवांनो, आज मी जी बातमी सांगणार आहे ती ऐकल्यावर तुमच्या चेहऱ्यावर खरंच हसू उमटेल. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय. गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही एकच विचारात होतात, आमच्या खात्यात पीक विमा कधी जमा होणार? शेतात पीक उभे आहे. यावर्षी पाऊस जास्त झाल्यामुळे पिकाचं नुकसानही बरंच झालं आहे. या परिस्थितीत शेतकऱ्यांची एकच अपेक्षा होती, सरकारने दिलेला पीक विमा खरंच मिळेल का? तर बांधवांनो, हाच प्रश्न आज सुटला आहे, कारण सरकारने घेतलेला मोठा निर्णय आज अंमलात आला आहे. लाखो शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे जमा होणार आहेत आणि ही सुरुवात झाली आहे आजपासून, म्हणजे 27 ऑगस्टपासून. महाराष्ट्र सरकारने पीक विम्याच्या पहिल्या टप्प्याचे वाटप सुरू केले आहे. या योजनेतून महाराष्ट्रातील 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट विमा रक्कम जमा होऊ लागली आहे. महाराष्ट्राचे सध्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेल्या माहितीनुसार यावर्षी राज्यात पाऊस जास्त झाल्यामुळे पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. म्हणून हा पहिला टप्प्यात जास्त पावसामुळे नुकसान झालेल्या भागातील शेतकऱ्यांना प्राधान्य देण्यात आले आहे. ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होत असल्यामुळे कोणतेही अडथळा नाही. यामुळे शेतकरी कुटुंबांना दिलासा मिळेल आणि पुढील हंगामासाठी तयारी करणे सोपे होईल. म्हणून बांधवांनो, तुमच्या बँक खात्यात विमा रक्कम जमा झाली आहे का हे नक्की तपासा. आणि होय, अशाच माहितीच्या विषयावर बातम्या सर्वात आधी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.